नमस्कार मैत्रिणींनो, मिष्टीज किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कांदा Lachha Paratha. हा मस्त असा लेअरदार पराठा होतो आणि हा खायलासुद्धा इतका खूप टेस्टी लागतो, खूपच छान लागतो. रोज रोजचे पराठे खाऊन कंटाळा येतो, तर हा आपण काहीतरी इझी आणि मस्त असं सोप्या पद्धतीने आपण हा Lachha Paratha बनवणार आहोत. चला तर आता आपण पुढची प्रोसेस पाहूया. जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. आता मी इथे Lachha Paratha बनवण्यासाठी इथे मी कांदा घेतला आहे. तो कांदा मी बारीक स्लाइसमध्ये कट करून घेतलेला आहे. याच्यामध्ये आता आपण मसाला ॲड करणार आहोत. पाव चमचा हळद, लाल मिरची पावडर 1 चमचा, गरम मसाला पाव चमचा, चाट मसाला 1 चमचा, सफेद तीळ 1 चमचा, ओवा पाव चमचा, बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता मी इथे चपातीचं पीठ घेते आणि आपण आता याची चपाती लाटून घेणार आहोत. आता आपली चपाती लाटून झाली की आता आपण याच्यावरती हे जे आपले कांद्याचं सारण आहे ते घालणार आहोत. हे अशा पद्धतीने सर्व आपलं जे सारण आहे कांद्याचं ते आपण याच्यावरती चपातीवरती घालून आता हे फोल्ड करणार आहोत. हे अशा पद्धतीने आपण याचा रोल करणार आहोत. हे अशा पद्धतीने रोल करून झालं की आता आपण याला पुन्हा असं रोल करणार आहोत.
आता याच्यावरती थोडंसं पीठ भरभरून आता याच्यावरती थोडंसं पीठ घालून आपण हे पुन्हा लाटून घेणार आहोत. आता तुम्ही पाहू शकता आपला पराठा असा तयार आहे. आता आपण हा तव्यावरती भाजून घेणार आहोत. आता तुम्ही पाहू शकता आपला पराठा असा तयार आहे. आता आपण हा तव्यावरती छान भाजून घेणार आहोत. आता आपण याला दोन्ही साईडने छान आलटून पलटून ऑइल लावून छान भाजून घेणार आहोत. आता आपण याला पलटी करणार आहोत. आपण आलटून पलटून दोन्ही साईडने याला छान शेकून घेणार आहोत. आता तुम्ही पाहू शकता आपला Onion Lachha Paratha असा तयार आहे. हा खायला इतका टेस्टी लागतो, खूपच छान लागतो आणि मस्त झटपट अशी recipe आहे. तर ही recipe तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुमचा Lachha Paratha कसा झाला मला कमेंट करून नक्की सांगा. जर माझ्या video तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.